ठीक आहे, बरं. याच्या आधी कोणाला दाखवलं का? नाही.
रिस्टचं दाखवलं होतं विशाल कासरांनी, पण ते टेम्पररी त्यांनी फक्त एक्सरे काढल्यानंतर ते पुढं केली नाही मग ट्रीटमेंट.
ओके. पूर्ण पाल हात खाली, थोडं खाली सरका ना.
खाली.
हात खाली, हां, बस, बरोबर. हात पूर्ण दुखतो ना?
नाही दुखत नाही.
फक्त जॉईंट पेन करतो.
सटकतं आणि जास्त व्यायाम वगैरे केला ना, हा इथं दुखायला लागतं, हलवताना.
हां, ओके.
आणि शोल्डर मला क्रिकेट खेळला ना, थ्रो नाही करतायत, पेन करतो.
हां हां ओके, ठीक आहे, बघ.
आणि फ्रोझन शोल्डर आहे.
ठीक आहे, चेक करतो. बॉडी लूज. दुखला इथे?
हो, थोडं.
दुखतं दुखलं?
हो.
हे नाजूक.
हां, दुखतं.
हे तिकडे दाबलं तर दुखत नसेल.
हां, दोन्ही. नाही, एवढं नाही, असं ठणकण्यासारखं नाही.
इथं जास्त दुखतंय.
हां.
खाली कंबर, पाय दुखणं, मग येणार असेल.
पायाची मागची बाजू ठणकत असते बऱ्याच, दोन्ही पायांची, दोन्ही पायांची, गुडघ्याची तिथं, गुडघ्याची तिथं.
हे पाय. नाही, इथं दाबलं तर दुखतंय का ते सांगा.
हां हां, दुखते ना.
हां, आणि इथं?
नाही, एवढं नाही.
इथं दाबलं तर दुखतंय? इकडे नाही आहे, पण इकडे जास्त दुखतंय.
आणि चाललं नाही, मला बेंड नाही होत
ओके, बघा इथं दुखतंय का?
जास्त.
इथं दुखतंय का?
एवढं नाही.
इथं जास्त दुखतंय.
हां.
आता इकडे बघा, तुमच्या मानेमध्ये इथे C4-5 C5-6मध्ये प्रॉब्लेम आहे.
हम्म, हम्म.
त्या दिवशी पण बोललो मी तुम्हाला. या ठिकाणी वरची जी डिस्क आहे ती वरून खाली सरकली आणि याच्यातलं कार्टिलेज हळूहळू बाहेर यायला लागलं.
बरोबर.
मग इथून ब्लड सर्क्युलेशन म्हणजे ब्रेन, छाती पार्ट, शोल्डर, टेनिस एल्बो आणि ह्या एल्बोला होतं.
हम्म, हम्म.
म्हणून ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात न झाल्यामुळे सेल्स डेड होतं, पण त्या रिजनरेट ॲटोमॅटिक व्हायला पाहिजे, पण ते होत नाही पाहिजे त्या प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे.
हं. बरोबर.
पण जोपर्यंत ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होत नाही, कोणत्याही प्रकारची जी ट्रीटमेंट तुम्हाला लागू होऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
का की त्याला ब्लड फ्लो ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे त्याची सेल्स रिजनरेट करण्याची कॅपॅसिटी कमी होऊन जाते.
बरोबर.
कारण की देवाने आपल्या बॉडीला वरदान दिले, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात रात्रीतून, त्या रिजनरेट होतात.
हम्म. ओके. हम्म.
पण रिजनरेट होण्यासाठी ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू पाहिजे.
हम्म, हम्म.
आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, हा प्रकार कव्हर होईल.
हम्म.
पण तुम्हाला याला काही नियम आहे, तेव्हाच कव्हर होणार.
हम्म.
डिस्क जरी सेट झाली, रक्तपुरवठा जरी चालू झाला, याला नियम काय? इथून पुढे तुम्ही डाव्या कुशीवर झोपायचं नाही पुढचे 3 महिने.
पण ते झोपेत जर गेलो मी तर काय?
पण तुम्हाला सवय करायची आहे.
अच्छा.
थोडंफार चालेल सुरुवातीला, नंतर ते तुम्हाला सवय करायची. डाव्या कुशीवर झोपू नका, उठताना बसताना डावा हात खाली टेकू नका, डाव्या हाताला झटका बसेल असं काही करू नका. तुम्हाला तो पुढचे 3 महिने चालणार नाही.
बॉक्सिंग पण नाही, सगळं बंद.
बंद. जर तुम्हाला हे दोन क्लिअर करायचे, जसं एखादं हाड मोडलं आहे, टिचलं आहे, क्रॅक झालं आहे, त्याला जवळजवळ 3 ते 4 महिने तुम्हाला सेफ ठेवावं लागतं जुळण्यासाठी.
हम्म.
एकदा ते सेट झालं, जुळलं, तर नंतर तुम्ही सगळं करू शकता ॲक्टिव्हिटी.
बरोबर.
पण जोपर्यंत इथल्या सेल्स रिजनरेट डेव्हलप होत नाही तोपर्यंत तुम्ही किती पण भारी ट्रीटमेंट करा, ती लागू होऊ शकत नाही. म्हणजे ती जुळायला जाईल परत टिअर होईल, जुळायला जाईल लगेच टिअर होईल, असं हा शरीराचा नियमच आहे.
मग मी व्यायाम, साधा व्यायाम करू शकतो का? पुशअप वगैरे, पुलअप्स?
साधा साधा
पुलअप्स नाही, पुशअप्स.
नाही, पुलअप्स नाही, पुशअप पण नाही. शोल्डरला ज्या ॲक्टिव्हिटी ते तुम्ही नाही करू शकत पुढचे 3 महिने.
हां. अच्छा, मग व्यायामच बंद.
जर केलं तर हां, शोल्डरचे सोडून द्या तुम्ही, बाकी करू शकता. शोल्डरमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला स्ट्रेस पडतो, ताण पडतो, ते ते पुढचे 3 महिने करू शकत. जर केलं तर कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट लागू होऊ शकत नाही, कारण की जेवढ्या सेल्स रिजनरेट होतात रात्रीतून त्या परत तुम्ही टिअर करणार आहे, डेट होतात असं.
हं, बरं. ओके. ठीक आहे, मी ट्रेकिंगला जातो, मग ट्रेकिंगलाच फॉलो करू शकतो.
तसंच ते चालेल ना. दुसरं इथे L4 5 L5 मध्ये प्रॉब्लेम आहे. इथे पण डिस्क खाली सरकली, नस दबली गेली, इथून ब्लड सर्क्युलेशन तुम्हाला मांडी गुडघा गोटे टाचले होत नाही.
हं,
म्हणून ज्यावेळेस तुम्ही मांडी घातली, गुडघ्या बसले तर डावा पाय जोडत पडतो, बरी पडतो, मग आता कळ लागते रगड.
बरोबर. मला कॉन्स्टिपेशनचा पण त्रास आहे, त्याच्यामुळेच आहे.
नाही, इंडियन टॉयलेट वापरलं की तुम्हाला हा पाय बधीर पडतो, जवळ पडतो, याला म्हणतात सायटिका प्रॉब्लेम, याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायटिस.
हं, हं. हां. हं,
याच्यामुळेच फ्युजन शोल्डर झाला आणि एल्बोचा प्रॉब्लेम झाला. पण जोपर्यंत हे क्लिअर होत नाही तोपर्यंत हे क्लिअर होणार नाही.
बरोबर. आणि पायाचं काय नियम आहे ते पण 3 महिने?
पायाचं काय, मांडी घालणं, गुडघ्या बसलं, 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही पुढचे 3 महिने.
तीन. अच्छा. ओके.
जर उचललं, उचलायचं आहे तर LS belt येतो, बेल्ट लावूनच उचलायचं. हात खाली घ्या. फालतू झोपणं, 30 डिग्रीत बसणं, झोपणं बंद. घरी घरी
अच्छा.
आणि 30 डिग्रीत बसायचं नाही. तुम्ही काय करता, शीट मोबाईल बघताना, TV बघताना, मोबाईल बघताना त्यावेळेस शीट पुढे घेताना पाय टेबला ठेवून खुर्ची ठेवून बसता किंवा झोपता, हे चालत नाही.
हं, हं. मी असं मान टेकून पण बसतो मागे भिंतीला.
ही कामाचं नाही चालणार.
हं.
ह्या तर मेन चुका आहे. हात खाली घ्या, पाठीमागे घ्या, इकडे मान करा, इकडे इकडे इकडे
ड्रायव्हिंग करू शकतो का?
करू शकता.
हं.
पुष्ण झोपा माझ्याकडे तुम्ही करा. असे आहे सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं तिकडे, तिकडे डोकं, खालचा पाय स्ट्रेट, खालचा पाय स्ट्रेट, रिलॅक्स रिलॅक्स, सरळ झोपा.
पाय इकडे करू. पूर्ण पाठ
पूर्ण पालथं.
पूर्ण पाठ थोडं तिकडे सरकव. रिलॅक्स. ताण पडतो. सरळ झोपा होता ना.
पाय बघ.
थोडं खाली सरकव. रिलॅक्स, रिलॅक्स. पॅन्ट काढून घ्या.